काय हो, मांडी बिंडी घालून बसलास आणि ह्या काय रांगोळी करून ठेवलास? शिंपल्याचाच प्रकार. तर त्याची एकाची माती काढून दाखवा, दिसता कसं बघू. आपण पाणी धुवून घेऊया हे. आता हे किती हे समजायचे कसे होय असत म्हणाल.
हे काय ते घरके बारीक.
पण बरेच काढले नाही हे सुरी घेऊन इली नाही हे बघ, केक कापतात. आवाज इलो.
म्हाडोळे काढू.
आई काय म्हणता बघा.
म्हाडोळे काढू केव्हा नंतर खाऊ केव्हा.
मोठ्यान बोल, आवाज काय जाऊचो नाही.
म्हाडोळे काढू केव्हा.
एवढा खणलंय पण काय माका गावाक नाही. हे बघा, पाणी आणल्याने या खारा आणि आता धुतत. खणान हातान खणान जेवढे पटापट मिळतात तेवढे सूर्यन मिळत नाही. तरी पण सोपी पद्धत सूर्यची ती तुमका दाखवतोय. हे बघा, हय जी रांगोळी तुमका दिसता हय पासून हय तागत त्याच्यामध्ये आमका एवढे टोपलीभर गावले. त्याच्यात थोडी. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मजेतच राहा. मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. तर आज आपण इलो देवबागच्या समुद्रावर. हे बघा, माझ्या मागे समुद्र बरोबर ही घोळ गेली आहे थंयसून आणि माझ्या पाठीमागे हे बघा नारळाची झाडं असत. तर आई समुद्रावर गेली आहे आणि आईन माका सांगल्यान जर घुले मांडोळे जे समुद्री सोना बोलतात ता जर गावात असत तर मी तुका फोन करतोय, मग तू ये. तर आईचो फोन इल्लो की बऱ्याच प्रमाणात पडले असत <clears throat> मांडोळे, घुले, मुळे, शिंपले जे कसे काढतात ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आता आपण फायनली समुद्रावर इलो. बघा बोटी वगैरे लागली आहेत. सूर्य असा त्याच्यामुळे ह्या बाजून व्हिडिओमध्ये क्लिअर येणार नाही. असं बघा किती मस्त प्रकाश पडत आहे. हे बघा, आई पप्पा थंय बसले आहेत दोघं जण. आपल्या थंय जाऊचा आणि आपण बघूया घुले कसे काढतात ते. आमचे पप्पा तर मांडीच घालून बसलेत, म्हणजे एकाच जागेवर गावतात वाटतं. सुंदर, शांत आणि निळा समुद्र. काय हो, मांडी बिंडी घालून बसलास आणि ह्या काय रांगोळी करून ठेवलास? किती गावले?
माती धूप आहे ती.
म्हाडोळे घुले नाही ना?
म्हाडोळे, म्हाडोळे.
हां, आम्ही घुले म्हटलं, हे म्हाडोळे असत.
ते नाही.
म्हाडोळे शिंपल्याचा प्रकार.
शिंपल्याचाच प्रकार. तर त्याची एकाची माती काढून दाखवा, दिसता कसं बघू.
ऊन आणजा चार.
चार धूप सुकती आलंय, पाणी खाली या.
बाटले
दी चार दे, मी धुवून आणतोय.
मोठे घेऊन जा.
आता काढून दे, त्याच्यात दिसतात खयत मातीत मोठे
ते इथे मग घेऊन घे सगळा म्हाडोळे.
म्हाडोळे ना. अरे मी ही धुवून आणू फाटी.
नको ते अर्धे पडतले ते, होल होल मोठे ते.
बारीक जातले, बारीक
बारीक पण त्याच्यात बारीक खेका घेतात ते देवा सोडून.
बारीक जात.
बारीक मोठे होतले ना मग नंतर. आता हे आपल्या तुमका दाखवसाठी मी चार घेतलंय, जरा धुवूया. माती असल्यामुळे ते दिसत नाहीयेत. आपण पाणी धुवून घेऊया. हे पाणी आज सुकतिया त्याच्यामुळे गावतत. हे बघा, शिंपल्यांचाच प्रकार, आतमध्ये माष्टा असतात. चला आता आपण थंय जाऊया. आता समुद्रात सुकतिया, पाणी बऱ्यापैकी खाली गेला. पाणी खया बघा आणि
म्हाडोळे फुले वेगळे आहेत.
पाणी किती खाली गेला बघा. आणि थैसून एवढ्या अंतरावर म्हाडोळे असत.
हे भरते गावतात भरती.
आता हे खाली गेलेत मातीचे, त्याच्यामुळे असे खणून काढूचे लागतात, नाहीतर आखीन गावतात ना.
आक्या आक्या असं पा भरती लाट वरीला का आक्या असं वडायचा, मग आक्या तशी भरतो.
हे बघ, होय माझ्या पायाखाली होत बारके आहेत पण हे
काय काय आधीच मोठे ते आधीच
कसे काढतात हे?
खणान आता खणायचा हाताक लागतं नाही बघ. हे बघ,
हात फक्त मारीत राहायचो. माझा
हा हे बघ हाताक लागतं.
ह्या आणला तर कोयती
कोयते पटापट नाही एवढे मिळणार, कोयतेक लागतले असे बघ.
मोठे मोठे होत. आता हे किती हे समजायचे कसे होय असत म्हणून
हे काय ते घरके, हे बारीक ते सगळे याचे घरके.
होय होत.
हे बघ, हे बघ, आता दाखवत काय सर.
एक गावलो.
एक काय खाली येते काय?
म्हणजे थंय होलत थंय खणत जायचं हातान.
हा, ते रमलेत म्हणून ते घर पडली, घर पडली त्याची.
म्हणजे कुर्ल्यान हे बांबुर्डे रमतात तसे.
हा, हे बघ.
किती आहेत बघ एका जागेवर. म्हणून पप्पांनी मांडी घालून बसली आहेत. पप्पांनी बरेच काढले नाही आहेत. हे सुरी घेऊन इली आहेत. नाही, हे बघ केक कापतात. आवाज इलो.
सुरी एक लागतच ना का?
सुरी एक लागता तो का आवाज इलो माका.
माती बघ किती काढलं.
ताच म्हणतो ह्या काय रांगोळी करून ठेवलास.
तरच तेवढे गावतले.
पण आता भरती इली आणि ह्याच्यावर लाट इली काय परत हा तसा प्लेन होतला.
हा, आणि म्हाडोळे असलेले रमतले परत.
तुमच्याकडून सुटलेले.
बारीक बारीक.
मातीत अजून असती गेलेली.
तो बघा, हा ते बघा, तो बघा, तो बघा. यो यो यो, होय होय होय, हा हा, हाताच्या खाली खाली.
खूप असतात.
थकडे थकडे अजून आतमध्ये. हा हा, अजून अकडे अकडे. हो बघा, होय हो बघा, होय. असा हात काढा, माका तरी दाखवणे. ह्यो काय दाखवा.
मोठो.
मोठो हा मग. आणि हय काहीतरी बघलंय मी. तुम्ही ना उडवता असतो तो मातीबरोबर जाता तो बघा. ह्यो बारको हा पायाजवळ तो. हे मालवणात असतात ना इकूक. ह्यो बघा, हे तुम्ही पप्पा असे घालवता ते बघा किती मोठो हा.
ते सूर्यन पटकन कळणार नाही. हा, नखांका लागतो, बोटांका लागतो. सूर्यन एक एक.
आई मी पण आता खाली बसले पप्पांचा रो.
तेव्हा म्हाडोळे काढू.
आई काय म्हणता बघा.
म्हाडोळे काढू केव्हा आणि नंतर खाऊ केव्हा.
मोठ्यान बोल, आवाज काय जाऊचो नाही.
म्हाडोळे काढू केव्हा.
म्हाडोळे काढूक बोलवता तुमका आणि खाऊ केव्हा रेसिपी बनवताना. आता मी प्रयत्न करतोय, गावतात काय बघूया. एवढा खणलंय पण काय माका गावाक नाही.
अरे काय
नाही लागलं लागलं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हे काय किती सोडून दिलंय बघ.
खाली
हे बघ.
आमच्या पप्पांनी बाटली आणली आणि या पाण्याची भरून, समुद्रातलं पाणी. ओ पाणी घे का आणलास? म्हाडोळे धूक.
माती आहे ती धुत आहे.
होय आणा धूक. हे बघा पाणी आणले या खारा आणि आता धुतत.
म्हणजे त्याचा सगळा पाणी खाली निघून जातं. तिची सगळी माती खाली निघून जाते. बघा कसले तकतकतात. थंय कितें नाही धुतलो पुढे जाऊन त्या पाण्यात, कारण हे जे बारीक आहेत ते सगळे टोपल्यासून निघून जातले ह्या ओलासून. त्याच्यामुळे बाटल्यासून पाणी आणल्याने आणि हयत धुतल्याने हो ते सगळे पिशेतले व्हायच्यात होतो होते. हे काय माझ्याकडे होय होत, मी एवढे काढले.
ते पिशवीत होता हे आधी,
ह्या ह्याच्यात बाकी येत ना.
हे काय मी बघा किती काढलंय ते, माझं कौतुक करा.
हे चांगल्या पिशवीत होता, नंतर ते जरा गावात
हा सगळे मोठे काढले मी.
थोडं मोठे गाव.
हे बघा किती मोठे आहेत.
बरे मिळाली.
हे बघा 4 7 10 12 14 2 16 18 19 20 21 22 23 24 25 25 तरी आहेत.
टाक ह्याच्यात टाक. हा
आणि हे सगळे बारके आहेत.
ह्याच्यात वरते सगळे
25 हे बघ काढले आई मी. हे काय तुझ्याकडचे तुमची अरे बघ बांबुर्डे कुर्लेव धरले ना दावशीन आमच्या.
नाही ते आम्ही काढलेलं.
हे बघा, आणि हे माझे,
पिशी दूर आणा जरा.
हे टाक ह्याच्यात.
काय
हे टाकतंय माझे.
अशी धुतय मी ह्याच्यात पाणी टाकून, मग बारके ह्याच्यावर पडतले कापून किंवा त्याच्यात
हकडे हे आहेत ना, हे पण टाकाई एकदमच धुऊया काय ते.
पाणी घेऊन येतो.
हे असे दिसणार नाही ना, ते कसं पाणी आणि धुतले का एकदम तकतकतात आणि ते सगळं भारी दिसतात, म्हणजे
नाही भरती नाही, भरतीवर ते सोमते फुगूनच भेटतात काढता काढता.
तुमका दिसतले हो चांगले. आता मातीमुळे काय समजत नाही आहेत. वता हो पाणी
पाणी अजून घेऊन,
आता, हात वता आधी
नंतर ह्याच्यात ओतून ठेवा मग तुझ्या घरी.
हातावर वता माझ्या जरा.
पाणी घेऊन.
मागे दोघं जण असत. आता या सुरीन आता काय झाला, मगाचपासून आम्ही नखान करतो, पण नखा एवढी दुखूक लागली आहेत ना बोटा. आई तुझी बोटा दुखतात ना?
होय.
हा तरी आता अर्ध खनान खनान बोटा दुखतात, त्याच्यामुळे पप्पांनी आमच्या सुरी आणलेली आहे डोक्याला. पण खनान हातान खनान जेवढे पटापट मिळतात तेवढे सूर्यन मिळत नाही. तरी पण सोपी पद्धत सूर्यची ती तुमका दाखवतोय. जेव्हा चुकला हयवरती बारीक बारीक घरके असतात, म्हणजे छोटे छोटे होल असतात. ते बघा हे दिसतात होल. हय एका 2 3 4 5 असे लाईनीत पुढे पुढे असत. आम्ही ह्या पहिल्या होलात प्रयत्न करूया. सुरियेन अशी सुरी घालायची आणि असं उचलायचं. हे बघा दिसलो.
हे बघा, हे एक गावलो ह्या होलात. सूर्यक लागता आमका. हो बघा, स्लो दोन. या पुढच्या होलात बघूया. ह्याच्यातलं लय खाली गेलो असतो लो असा, पण बारको हा, त्याचं काय करत त्याला. या पुढच्या होलात बघूया. हे बघा, दिसता तुमका सफेद सफेद. हे बघा, ह्यो जो हा ह्यो तो म्हाडोळ, असं धरायचं आणि असं उचलायचं. आता ह्या होलात बघूया. ह्या ह्याच्यात तर काय नाही गावलो, काहीतरी असतलो. हे बघूया. यो बघा, ह्या होलात दाखवतोय आता. हे बघा, हे असा समुद्री सोना लागलो. यो बघा, ही अशी पद्धत आपण हे का लय वेळ लागता, त्यापेक्षा असं डायरेक्ट ओढत गेला तर हाताक लागतले, पण ते नंतर हात दुखतात, बोटा दुखतात. हे बघा, आणि मग ही अशी रांगोळी होते. जाऊया. किती गावले? आणले नाही ना पाणी, धुवून घ्यावं. चला बघूया. सूर्य पण आता जाऊ किलो काळो गोयत.
हे बघा, हय जी रांगोळी तुमका दिसता हय पासून हय तागत त्याच्यामध्ये आमका एवढे टोपलीभर गावले. त्याच्यात थोडी माती हा, पण ती जर आम्ही समुद्रावर धूक नेलो तर त्याच्यामध्ये जे बारीक आहेत ते निघून जातले. त्याच्यासाठी खाली पिशवी ठेवलो आणि या समुद्रातला बाटली भरून पाणी आणलं. म्हणजे पप्पा त्याचा पाणी टाकून माती काढून घेतात, म्हणजे तुमका क्लिअर दिसतले.
हा, होय, होय,
ना बाकी काय असं बोलतात, बाकी
ही मालवणी का कोकणी पूर्ण?
नाही मालवणी.
पूर्ण कोकण पट्टा फक्त मालवणी लोक
मालवण मालवण कोकणी गोव्याला.
मालवणी मालवणी माका तुका.
नाही नाही, आपले अलिबाग वगैरे तिकडे जे
नाही, तिकडे नाही,
नाही नाही नाही, मालवण नाही हो, ते वेगळं.
ते वेगळं बोलतात, ती वेगळी असेल.
ती भाषा वेगळी आहे.
ते फक्त तुम्हाला इकडे मिळणार, मालवणला आलात तरच मालवणी मिळणार. म्हणजे सिंधुदुर्ग थोडक्यात.
मालवणी मिळणार.
नाही, मला वाटलं पूर्ण कोकण अशी
नाही नाही,
सिंधुदुर्ग
भाषा बोलत असेल.
सिंधुदुर्गात आहे.
जिल्हा, डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गात देवगडला गेलात मालवणी,
अच्छा, रायगड ते.
देवगडला गेला.
कणकवलीला गेलात मालवणी, म्हणजे ही सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे,
अच्छा, फक्त मालवण एरिया मालवणी बोलतात.
हा,
सिंधुदुर्ग जिल्हा,
अच्छा अच्छा,
सिंधुदुर्ग जिल्हा, त्याच्यामध्ये जे तालुके आहेत कणकवली, कुडाळ,
आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे ना,
तुम्ही कुठून आलात?
सावंतवाडी.
पुणे
तुम्ही कुठून?
पुणे
पुण्यावरून.
आहेत धुळ्याचे, राहायला पुण्याला आहे, तर पुण्यावरून आलो.
अच्छा, धुळ्याचे. अच्छा अच्छा, पुण्यावरून आलात.
हा हा.
हो,
ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची, आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जिल्हा सिंधुदुर्ग, त्याच्यातले हे तालुके आहेत.
स्पेशली भाषा तिकडे. नाही, मला वाटलं कोकणचे सगळे तसं बोलता म्हणून.
मालवण तालुका, वेंगुर्ला आहे, वेंगुर्ला आहे,
काशी, अलिबाग, गणपतीपुळे ते नाही बोलत असं, वेगळे.
वेंगुर्ला थोडीशी अशी वेगळी असते.
आता आपले धुवून झालेले आहेत. हे बघा किती मोठे मोठे आहेत ते, साधारण मोठे होत बारके बसत. आता हे काय पिशवीत भरूया ना?
हो, पिशवीत भरा नाही पडत जाते.
सगळे बॉटल घ्या, एक पण ठेवू नको. होय, आणि ते परत हयच राहतले. 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर एवढा खणून आमका एक टोपली म्हाडोळे गावले. हे बघा, आता आम्ही जे समुद्रावर म्हाडोळे काढलो ते एवढी आमका टोपली भरून गावले आहेत. तर आता हे जे म्हाडोळे आहेत, आधी ह्याचं काय करतलो आपण?
काठ बनवतलो, भाजी करतलो, उकडून
त्याची भाजी पण होता आणि उकडून आधी उकडत घालायचे ना, उकडत घालायचे, त्याचा काठ निघतला आणि त्याची भाजी होता.
आधी उकडत घालायची.
ती रेसिपी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता ही व्हिडिओ आपण हयाच थांबवूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.